नागपूर पोलीस आयुक्त डॉ. रवींद्र सिंगल यांची नागपूर हिंसाचार प्रकरणी महत्त्वाची माहिती.
सर, पांचवें दिन की क्या?
सर, आता तुम्ही या परिसराची पाहणी केली, काय नेमकी परिस्थिती ते?
सेंटर से सेंटर से
आम्ही पाहतोय, कारण आज 17 तारीख नंतर आज चौथा दिवस आहे आणि सगळ्या परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे आणि पीस आहे. आणि तेच आम्ही काल सूट पण दिली होती कर्फ्यूमध्ये आणि आज आपण परत असेसमेंट घेतोय की काय पुढचा आपण निर्णय झाला पाहिजे, घेतला पाहिजे. आमची मीटिंग झालेली, आज महत्त्वपूर्ण दिवस होता आणि त्या अनुषंगाने आपण बंदोबस्त सगळा लावला होता आणि संपूर्ण दिवस व्यवस्थितपणे शांततेने पार पडलेला आहे आणि पुढेही आपण असंच काम करू आणि सगळे जे लोक आहेत ते शांत राहिले पाहिजे.
सर, आतापर्यंत किती FIR झालेले आहेत, किती अरेस्ट झालेले आहेत आणि आज किती लोकांना प्रोड्यूस करण्यात आले?
आतापर्यंत 13 FIR झालेले, ज्याच्यात 4 जे सायबरची आहे आणि ते सायबरमध्ये अजून जे निष्पन्न होत आहे लोक किंवा याच्यात ते सगळे आपण त्याच्यात ॲड करतो आहे. तसेच आता जवळपास 100चे पुढे लोक अरेस्ट झालेले आहे. आता पुढे आज किती झालेले आहे ते आकडा आता थोडी वेळानंतर आम्हाला मिळेल.
किती लोकांना प्रोड्यूस करण्यात आलं सर?
सर, शहरातील व्यापारी
ते आम्ही पाहतो, कारण वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये 13 FIRs आहे. ते असेसमेंट आता रात्रीपर्यंत येईल आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
सर, संचारबंदी शिथिल करण्यासंदर्भामध्ये काही निर्णय होण्याची
सर, शहर के व्यापारियों ने संचारबंदी शिथिलता करने
ते आता तेच आम्ही पाहतोय.
शक्यता आहे?
आमचे सगळे अधिकारी पण फील्डमध्ये आहे. आता रमजानचा महिना चालू आहे आणि इतर सगळे सण पण समोर आहे, तर त्या अनुषंगाने आमचे सगळे अधिकारी शहरात बघताय परिस्थिती आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी, कनिष्ठ अधिकारी हे सगळे फील्डमध्ये आहे आणि पाहत आहे. आणि कुठेही आम्हाला जर दिसला की अजून टेन्स आहे किंवा काय होण्याची शक्यता आहे तर आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे. परंतु जर वाटलं की शांतता आहे, कुठलाही इश्यू नाही आहे आणि कोणी याच्यात अजून तेढ निर्माण करणार नाही, मग आपण तसं निर्णय घेऊ.
सर, ये घटना को
सर, सर्च ऑपरेशन जे सुरू होतं ते सुरूच आहे अजूनही?
अजून चालू आहे आणि जे लोक इन्व्हॉल्व होते तेही आपण अजूनही शोधतो आहे.
सर, ये घटना को पाकिस्तान के साथ जोड़ा जा रहा है, बांग्लादेशियों के साथ में जोड़ा जा रहा है, रोहिंग्या के साथ में जोड़ा जा रहा है, तो इस घटना का मेन सत्य क्या है और क्या ये अगर जो भ्रम फैला रहे हैं उन पर किस प्रकार से कार्रवाई की जाएगी?
देखिए, मैं एज अ पुलिस ऑफिसर आपको बताने देना चाहता हूँ, इन्वेस्टिगेशन में जो भी चीज़ें सामने आ रही हैं हम उसके हिसाब से कार्रवाई कर रहे हैं.
सर, एनआई का कोई रोल है? कोई आई है टीम या आने वाली है?
उसके बारे में मैं कुछ कह नहीं पाऊंगा.
सर, हिंदी में बता दें कितने अरेस्ट हुए हैं, कितने FIR हुए हैं?
अभी तक जो है 13 FIR दाखिल हुए हैं और उसमें 100 से ज़्यादा लोग अभी एक्यूज जो हैं उनके ऊपर उनको ताबे में लिया गया है.
कर्फ्यू के बारे में?
कर्फ्यू जो है अभी हम लोग स्थिति देख रहे हैं और जैसे 2 पुलिस स्टेशन में से हमने हटा भी दिया है कर्फ्यू और आज ये देख के उसके बाद में निर्णय लेंगे.
सर, कपडा व्यापाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यासाठी शिथिलता करावं, कारण की आता समोर सण त्योहार आहे, तर किती शिथिलता येईल त्याच्यासाठी?
आता मी तुम्हाला सांगणार याच्याबद्दल नंतर. आज असेसमेंट रिपोर्ट येईल फील्डवरून, आमचे अधिकारी सांगतील आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.
सर, 30 तारीख तक पंतप्रधान नरेंद्र मोदी जी का भी दौरा यहाँ पे बताया जा रहा है.